नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा जो नवीन GR आहे, नोव्हेंबर महिन्याचा जो हप्ता वितरणाचा GR आहे तो या ठिकाणी आलेला आहे. आणि आता हा जो पुढील हप्ता आहे नोव्हेंबर महिन्याचा तो कोणत्या महिलांना मिळणार आहे? ज्यांनी KYC केली त्यांनाच मिळेल की ज्यांनी KYC केली नाही त्यांना देखील मिळू शकतो का? तर याबाबतची माहिती या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत. बघा, लाडकी बहीण योजनेच्या बाबत वेळोवेळी जे काही छोटे मोठे अपडेट येतील त्याची माहिती आपल्या चॅनलवर आपण देत असतो. सगळ्यात पहिल्यांदा एक महत्त्वाचा मुद्दा आहे की 2 महिन्याचे पैसे बाकी आहे, नोव्हेंबर आणि डिसेंबर. खूप लोक म्हणत होते की नोव्हेंबर आणि डिसेंबर या दोन्ही महिन्याचे पैसे एकत्र 3000 रुपये महिलांना मिळणार, परंतु ते खरं नाही आहे. कोणत्या महिन्याचे पैसे मिळणार आहे आणि कोणत्या महिलांना मिळणार आहे तर ते आता आपण या ठिकाणी समजून घेऊया. शिवाय KYC करताना ज्या अडचणी येत आहेत, विधवा महिला असतील, एकल महिला असतील, त्यांची KYC अजून काही महिलांची बाकी आहे, त्यांना जी काही प्रोसेस आहे ती देखील काही लोकांची बाकी आहे, तर त्याची देखील माहिती याच व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्या मित्रांना शेअर करा. तर सगळ्यात पहिल्यांदा बघा की हा जो नवीन GR आलेला आहे तो कोणता आहे ते आपण बघूया. तर बघा, हा GR आहे 8 डिसेंबर 2025चा आणि हा GR कशाबाबत आहे? निधी वितरणाचा हा GR आहे. या GRमध्ये जर तुम्ही बघितलं तर या ठिकाणी काय सांगितलेलं आहे बघा. तर बघा, या GRमध्ये एक गोष्ट स्पष्ट सांगितलेली आहे की बघा, वित्त विभागाने दिलेल्या मान्यतेनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमधील पात्र महिला लाभार्थ्यांना कोणत्या महिन्याचं म्हटलेलं आहे बघा, माहे नोव्हेंबर 2025 या महिन्याचा आर्थिक लाभ अदा करण्यासाठी लेखाशीर्ष 3161 जे काय आहे त्यामधून जवळपास 263.45 कोटी इतका निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. तर बघा, हा जो GR आहे तो निधी वितरणाचा आहे. प्रत्यक्षात महिलांच्या खात्यामध्ये पैसे कधी येतील तर याबाबतची माहिती स्वतः आदिती तटकरे किंवा आपल्या महिला व बालविकास विभाग आहे त्यांच्याकडून ट्विट करून बऱ्याच वेळेस दिली जाते की या महिन्याचा हप्ता आजपासून वितरण करण्यास सुरुवात झालेली आहे. त्याबाबतची माहिती ज्यावेळेस उपलब्ध होईल की जसं की महिला व बालविकास विभागाकडून जर माहिती आली की उद्यापासून महिलांच्या खात्यामध्ये पैसे वितरणाची सुरुवात करण्यात आली आहे, तर तशी माहिती आली तर त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर येईल. परंतु या ठिकाणी मुद्दा काय आहे की काही लोक म्हणत होते 2 महिन्याचे पैसे येणार, पण 2 महिन्याचे नाही, फक्त एकाच महिन्याचे पैसे येणार आहे, ते बी कोणत्या नोव्हेंबर महिन्याचे. डिसेंबर महिन्याचे पैसे अजून बाकी आहेत. आता जो दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे की खूप महिलांचे काय बाकी आहेत, KYC बाकी आहेत, ज्या एकल महिला आहेत. जसं की आपण यापूर्वी सांगितलं होतं की ज्या एकल महिला असतील, विधवा महिला असतील, त्यांनी KYC कशी करायची होती की त्यांनी फक्त त्यांचंवाला आधार कार्ड नंबर टाकायचा, OTP टाकायचा, सबमिट करायचं. त्यानंतर ते विचारील वडील किंवा पतीचा आधार कार्ड टाका, परंतु त्या ठिकाणी विधवा महिलांकडे वडील किंवा पतीचा आधार कार्ड नाही आहे, त्यामुळं त्यांनी तिथून पुढं KYC करायची नाही, तुम्ही तेवढीच अर्धवट KYC करायची होती.
आणि तुमचं जे काही पतीचं मृत्यू दाखला असेल किंवा घटस्फोट झाला असेल तर घटस्फोटाची प्रत असेल, तर ही कागदपत्र तुम्हाला कुठं नेऊन द्यायची होती, अंगणवाडी सेविकेमध्ये. आता मागच्या व्हिडिओमध्ये आपण ही गोष्ट सांगितली होती, परंतु त्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये खूप लोकांनी सांगितलं की अंगणवाडी सेविका आमच्याकडून कागदपत्रच घेत नाही आहे आणि ते म्हणत आहे की आम्हाला अशा प्रकारचे निर्देश अजून आलेले नाही आहेत. तर मित्रांनो, तुम्ही चिंता करू नका. तुम्ही अर्धवट ज्या ज्या महिला विधवा महिला असतील, एकल महिला असतील, तर त्यांनी काय करा की अर्धवट KYC करा आणि ज्यावेळेस तुम्हाला अंगणवाडी सेविकेकडे कागदपत्र जर तुम्ही घेऊन गेले आणि ते जर नाही म्हणाले तर चिंता करू नका, पुन्हा त्यांच्याकडे तसे निर्देश येतील आणि त्यांना ती कागदपत्र घ्यावी लागतील. त्यामुळं तुम्ही त्याचा जास्त विचार करू नका. आणि हो बघा, या ठिकाणी 2 महिन्याऐवजी नोव्हेंबर महिन्याचा हप्ता वितरित केला जाणार आहे. अशाच लाडकी बहीण योजनेच्या बाबत तुमच्या काही प्रश्न असतील तर तुम्ही ते कमेंटमध्ये विचारत जा, जेणेकरून आपल्याला त्या कमेंटबद्दल आपण त्याची उत्तरं देत जाऊ आणि त्याबाबतचे जे काही प्रश्न आहेत ते व्हिडिओच्या माध्यमातून देखील आपण त्याची उत्तरं देण्याचा प्रयत्न करत जाऊ. तर धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच महत्त्वाच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.